आज बार्शी शहर व तालुक्यामध्ये भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण सर्व शहर व तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला बार्शी शहरामध्ये सुद्धा भगवंत मैदान या ठिकाणी तालुक्याचा मुख्य प्रशासकीय समारंभ आज आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केलेला आहे सर्वप्रथम मी बार्शी शहर व तालुक्यातील सर्व जनतेला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि शु आज जो आपला कार्यक्रम आपण बार्शी शहरातील भगवंत मैदान या ठिकाणी घेतलेलं आहे त्यामध्ये वेगवेगळ्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विद्यार या ठिकाणी त्यांच्या कवायतीचं अत्यंत उत्तम असं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आपला भारत देश संपूर्ण जागामध्ये एक महासत्ता म्हणून उदयास येत आहे आणि ही जी नवीन पिढी येणारी आहे त्यांच्या हातामध्ये आपल्या भारताचं उज्ज्वल भविष्य आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून समाजसेवा देशसेवा याच पद्धतीने होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भरभरून शुभेच्छा देतो आज या ठिकाणी उपस्थित सर्व माजी स्वातंत्र्य सैनिक माजी सैनिक सर्व पत्रकार बंधू सर्व लोकप्रतिनिधी सर्व विद्यालयातील विद्यार्थी त्यांचे शिक्षक यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद